स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. काय नेहमी नेहमी काय गंभीर बोलावं, रोजच आपलं Analyser म्हणायचं, नमस्कार मी sushil kulkarni म्हणायचं, आपण पाहताय Analyser, आणि मग आज एका गंभीर विषयावर आपण बोलणार आहोत, आज एका महत्त्वपूर्ण विषयावर आपण बोलणार आहोत, आपण खरंच लक्ष देण्याची आवश्यकता आहे, असं मी आपलं गंभीर तोंड करायचं, म्हणजे जणू काही मला असा काढा पिलाय आणि आता फारच त्रास व्हायला लागलाय असं तोंड मी करायचं. तुम्ही सुद्धा ते आपलं अं, संध्याकाळच्या वेळेला मोबाईल जवळ धरून हे सगळं गंभीर गंभीर ऐकायचं, असलं काही नको बाबा रोज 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 रोज. कधी कधी हलकं फुलकं मजेशीर असलं पाहिजे ना, म्हणूनच हे मजेशीर हलकं फुलकं आपल्याकडे घेऊन आलोय. टीका करायची नाहीये मला कोणावरती, फक्त दाखवायचं आहे जे काही घडत आहे ते, कारण आपण टीका करायची नसते बाबा, आपण असं काही बोलायचं नसतं. काय आदित्य उद्धव ठाकरे आपले शिवसेना उबाठा गटाचे एक मोठे नेते, म्हणजे आता त्या गटातले दोन नंबरचेच नेते म्हणावं लागेल ना त्यांना, एक नंबरचे उद्धव ठाकरे आणि दोन नंबरचे आदित्य उद्धव ठाकरे, असे दोन नंबरचे नेते. नीट माझा उच्चार ऐकत जा, मी संख्येने दोन नंबरचे मोठे नेते असं म्हणतोय, दोन नंबरचे नेते असा त्याचा अर्थ घ्यायचा नाही. या आदित्य ठाकरेंनी सभागृहामध्ये काही जोरदार भाषणं केली, अगदी जोरदार भाषणं केलेली आहेत. म्हणजे एक भाषण तर त्यांचं असं आहे की त्यांनी ओरल हायजीन विषयी सभागृहात मार्गदर्शन केलं, म्हणजे कसं असलं पाहिजे ओरल हायजीन यावर ते सभागृहात बोलले. मी ऐकवतो, ऐका.
Oral checkup, oral hygiene, dental checkup. दात किडल्यानंतर साधारणपणे आपण पाहतो, दात किडले, दात दुखायला लागला किंवा दात किडला तर आपण जे काही पौष्टिक आहे ते खात नाही. मग आईस्क्रीम खायला जातो, एखादं काहीतरी भलतं सलतं गोष्ट खायला जातो, पण जे पौष्टिक आहार आहे तो आपल्या पोटात जात नाही. आणि म्हणूनच साधारणपणे अनेक शाळांमध्ये आपण पाहतो स्टंटेड ग्रोथ आहे. नववी दहावीतली मुलं जी आहेत ती आपल्याला पाचवी सहावीतली वाटायला लागतात. त्यांचं जे कुपोषण होतं ते शहरी भागांमध्ये होतं जसं ग्रामीण भागांमध्ये पण होतं. आणि ह्याला जर आपण ओरल हायजीन, डेंटल चेकअप करायला लागलो तर मला वाटतं खूप एक महत्त्वाचा फरक पडेल. मेंटल काउन्सिलिंग हे गरजेचं आहे. ते ज्या भागांमधून येतात किंवा आपण सगळेच प्रत्येक वयात आपला स्ट्रेस हा वेगळा असतो. कधी कोणाला होमवर्कचा स्ट्रेस असतो, कधी घरी कोणावर आई वडिलांचं काही कधी भांडण असतं, कधी वेगळ्या वेगळ्या वयात वेगळे वेगळे स्ट्रेस असतात.
ऐकण्यात मजा असते, जशी ऐकण्यात मजा असते ना तशी पाहण्यात सुद्धा मजा असते. त्यामुळं तो व्हिडिओ मी तुम्हाला थोडासा झूम करून दाखवतो, आवाज येईल, व्हिडिओ झूम करून दिसेल. मागं जे आमदार आहेत ना काँग्रेसचे, त्यांच्या काहीतरी हालचाली चालू आहेत.
काय ते असं म्हणजे ते असं एकदम त्यांना काय धक्कादायक वाटतंय कळत नाही. आणि त्यांच्या बाजूचा माणूस तर एकदम उठूनच जातो. काय गडबड आहे कळलं नाही मला. जरा ते पुन्हा बघा बरं नीट तुम्ही.
Oral checkup, oral hygiene, dental checkup. दात किडल्यानंतर साधारणपणे आपण पाहतो दात किडले, दात दुखायला लागला किंवा दात किडला तर आपण जे काही पौष्टिक आहे ते खात नाही. मग आईस्क्रीम खायला जातो, एखादं काहीतरी भलतं सलतं गोष्ट खायला जातो, पण जे पौष्टिक आहार आहे तो आपल्या पोटात जात नाही. आणि म्हणूनच साधारणपणे अनेक शाळांमध्ये आपण पाहतो स्टंटेड ग्रोथ आहे. नववी दहावीतली मुलं जी आहेत ती आपल्याला पाचवी सहावीतली वाटायला लागतात. त्यांचं जे कुपोषण होतं ते शहरी भागांमध्ये होतं जसं ग्रामीण भागांमध्ये पण होतं. आणि
काय हो, का तुम्हाला ठाकरेंचं भाषण आवडलं नव्हतं की दुसरं काही चालू होतं का काय चालू होतं मला माहित नाही. कारण ओरल हायजीन, दाढदुखी या विषयावर ते असं खूप छान बोलत होते. ते वैद्यकीय ज्ञान ठाकरे परिवारामध्ये इतकं दांडगाय ना, इतकं दांडगाय की उद्धव ठाकरेंच्याकडे सुद्धा असं वैद्यकीय ज्ञान होतं. त्यांचा सल्ला डब्ल्यू एच ओ घ्यायचा म्हणे, हे मी नाही म्हणालो, संजय राऊत म्हणाले होते एका मुलाखतीत. ऐका जरा,
आपल्याशी बोल आपला ऐकताना मला सारखं असं वाटायचं की जी जागतिक आरोग्य संघटना आहे त्या जागतिक आरोग्य संघटनेला सुद्धा राज्याचे मुख्यमंत्रीच मार्गदर्शन करतायत. <laughs> इतकं आपलं डॉक्टरी ज्ञान, वैद्यकीय ज्ञान आपल्या बोलण्यातून आणि एकंदरीत वर्तनातून दिसत होतं. हे डॉक्टरी ज्ञान आपल्याकडे आलं कुठून?
ऐकलं ना? म्हणजे तुम्हाला कसं हा व्हिडिओ दाखवताना काही संदर्भ लक्षात यावे म्हणून मी दाखवतोय. या वैद्यकीय ज्ञान त्यांच्याकडे आहे हे दाढदुखीच्या प्रकरणावरून तर तुम्हाला कळलंच, म्हणजे ओरल हायजीन कसं असावं यावर तुम्हाला कळलंच. आता पुढे हेच आदित्य ठाकरे चष्मा लागला होता आणि त्यांनाच माहित नव्हतं चष्मा लागलाय हे सांगतायत, जरा ते ऐका.
अध्यक्ष महोदय, मला स्वतःला जेव्हा चष्मा लागला होता जवळपास दीड दोन महिने मलाच माहिती नव्हतं की मला चष्मा लागला. भुरकट दिसत होतं, थोडासा हे दिसत होतं आणि मी समोर जाऊन लादीवर बसायचो, टीचर सांगायची जमिनीवर बस, तिथे बसून मी लिहायचो. नंतर नंतर मी आईला जेव्हा सांगितलं, नंबर काढायला गेलो तेव्हा कळलं चष्मा लागला.
ऐकलं? म्हणजे हे कशी लेगसी येते बघा. उद्धव ठाकरे लहानपणी लहान होते तेव्हापासूनची ही लिगसी आहे, म्हणजे डब्ल्यू एच ओचा सल्ला घेणं आहे. उद्धव ठाकरेंचं लहानपण आणि त्यांच्या त्या सगळ्या गप्पा या सगळ्या कशा असतात त्याही तुम्हाला ऐकवतो, ऐका.
माझ्या लहानपणी, आणि खरं आहे मी लहान होतो लहानपणी, तुम्ही पण असाल ना लहानपणी लहान होतात की नाही, का अडतीस वर्षाचे होतात? मी लहानपणी अडतीस वर्षाचा होतो. आणि तुम्हाला खोटं वाटतं की काय मी बोलतोय ते? तसं नाही, मी लहानपणी खरंच लहान होतो. तसा मी काय पागल नाही. त्यावेळेला एक साबण यायचा, हमाम, आठवतोय का कोणाला? नाही, माहित नाही, कारण गेला आता तो. माझं लहानपण पण गेलं आणि तो साबण पण गेला.
आता कळलं ना, एवढी विद्वत्ता, एवढं ज्ञान कुठून येत आहे ते?
हं, कारण त्याचं कारण असं आहे की या परिवारातली एवढी मोठी लिगसी जी उद्धव ठाकरेंच्याकडून आदित्य ठाकरेंच्याकडे आली आहे, म्हणजे खान तशी माती अशी म्हण आहे ना आपल्याकडं, ती खान तशी माती आहे. अरे बडे मियाँ तो बडे मियाँ, छोटे मियाँ भी सुभान अल्लाह असं म्हणायची वेळ आता आलेली आहे. म्हणजे त्यांचं अगाध ज्ञान आपण बघितलंय. म्हणजे त्यांनी तर कसं कोमट पाणी प्या म्हणून सांगितलं होतं, हातपाय धुवून मागं लागा, का हातपाय धुवून काम करा, म्हणजे कोरोनाच्या काळात तो हातपाय धुवून लागा काम करायचं, स्वच्छ स्वच्छता राखा, कोमट पाणी प्या असा सल्ला ते देत होते. आणि त्यानंतर हे दाढदुखी, चष्म्याचा नंबर, या सगळ्या गोष्टी आपल्याला ऐकायला येतात. आदित्य ठाकरे असं काही बोलतात की त्यांच्या बोलण्याने आपल्याला आश्चर्य व्यक्त करायला होतं. म्हणजे ते ते चालतात ना लोक, कहाँ से आते हैं ये लोग, कहाँ से आती है ये दिव्यता, असं हे सगळं ते आपल्या मनात आपोआप येऊन जातं. इतकं भव्य दिव्य अगाध ज्ञान आदित्य ठाकरेंच्याकडे असतं. म्हणजे पित्याला, त्यांच्या पित्याला, आदित्य ठाकरेंच्या पित्याला त्यांच्या पित्याविषयी प्रश्न विचारला की उत्तर देतात ऑफकोर्स. ऐका जरा,
बाळासाहेब ठाकरे तुमचे वडील होते.
ऑफकोर्स, अर्थात.
बाळासाहेब ठाकरे तुमचे वडील होते.
ऑफकोर्स, अर्थात.
हे असं अगाध ज्ञान असलं ना की मग माणूस त्याच परंपरेचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून सदैव प्रयत्न करत असतो आणि हे सदैव प्रयत्न करणं चालू असतं. म्हणून तर काही काही वेळेला गडबड होते. आदित्य ठाकरे एकदा सभागृहात म्हणतात झाडं तोडली, आणि मग सभापती सांगतात अहो समुद्रात झाडं येत नाहीत, तुम्ही जो सांगताय ना भाग तो समुद्रातला आहे, पाण्यात झाडं नसतात, मग झाडं कशी तोडली, हाही प्रश्न विचारतात. आणि पाठोपाठ दुसराही प्रश्न येतो, स्विमिंग टँकसाठी झाडं तोडली, हा एक विषय येतो. दोन्ही एकदाच बघा.
कुठे नक्की ही ट्री अथॉरिटी आल्यानंतर काम थांबलेलं आहे? मला असं वाटतं काही दुःखाचे किंवा दुखण्याचे जे मुद्दे असतात, जे त्याला बोलतो ना आपण की त्रास ज्या मुद्द्याने होऊ शकतो.
हे सग हे सगळे कनेक्टर्स पाण्यातले आहेत, त्याच्यात झाडं येऊ शकत नाही.
नाही नाही अध्यक्ष महोदय, नाही नाही, एक मिनिट. घाटकोपर टेकडी तोडा, Mumbai मध्ये कुर्ला आयटीआय मध्ये नऊ हजार झाडं तोडा, Mumbai मध्ये कुर्ला आयटीआय मध्ये नऊ हजार झाडं तोडा, Mumbai मध्ये सगळीकडे आपण पाहतोय मँग्रोव्हची कत्तल चाललेली आहे. आमचं सरकार असताना अध्यक्ष महोदय, मी मी नाही यील्ड करते अध्यक्ष महोदय, मी वेळ नाही देते, मी नाव नाही घेतले, मी नाव नाही घेतले अध्यक्ष महोदय, मी नाव नाही घेतले, मी नाव नाही घेतले अध्यक्ष महोदय, मी नाव नाही घेतले.
अहो पण त्यांची हरकत काय आहे ते तर ऐकू.
ओ मी
काय हरकत आहे आपली?
मध्ये नऊ हजार झाड तोडले, एकही झाड तोडलेले नाही, एकही झाड तोडलेले नाही. मी त्याने स्वतः भेटून सांगितलं, झाड तोडला पण नाही, झाड तोडण्याचा प्रयत्न पण नाही. ते स्विमिंग पूलची त्यांची जे कल्पना आहे, स्विमिंग पूल पण नाही. तिथे जे त्याने नाही केला ते माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने केला आहे. प्रथम वेळा महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या देशी खेळाचा इंटरनॅशनल स्टेडियम बनवून टाकलाय.
झालं, कळलं?
एवढंच तुम्हाला कळवायचं होतं. हे किती अगाध ज्ञानी आहेत. झाडं कुठं कुठं उगवू शकतात, चष्मा लागलाय आपल्याला हे त्यांना कळत नाही, ओरल ट्रीटमेंट कशी घेतली पाहिजे असं त्यांना वाटत असतं. बस आजची रात्र अशी आनंदात घालवा की रोज काय टेन्शन. नमस्कार.